गणपती येत आहेत, तर मग तुम्ही सर्वांनी खूप साऱ्या व्हिडिओ पाहिले असतील, तर मग कन्फ्यूज तर झालाच असाल. तर मग आज ट्राय करूयात माझ्या हातचे मोदक. सर्वप्रथम सारणची तयारी करायची, तर त्यासाठी गॅस ऑन करून कढई गरम करायची. थोडी कढई गरम झाली ना की मग किसलेलं खोबरं त्यात टाकायचं. कढई तापलेली आहे, आता त्यात आपण एक इथे दोन वाटी असं खोबरं घेतलेलं आहे मी सारणसाठी. टाकूयात आणि ती थोडी मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत आपण उकडीची तयारी करूयात. ग्लासभर पाणी उकळ काढायला ठेवूयात. पाण्याला उकळ पाण्याला चांगली उकळी आली ना की त्यात दोन कप असं आपण पीठ टाकून घेऊयात. गॅस थोडा बारीक करूयात. दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी असे आपण गुळाची पूड टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर थोडं यासाठी थंड केलं आहे, कारण जर गुळ आधी टाकला असता गरममध्ये तर थोडं गुळ आपला माहिती आहे आपल्याला वितळतो, तर तो वितळला असता, मग त्यामुळे नंतर टाकला थोडं गार झाल्यावर. आणि जर तुम्ही किसलेला गुळ वापरत असाल गुळाची ढेप, तर तोही तुम्ही किसून टाकू शकता. मी पावडर वापरलेली, माझ्याकडे पावडर होती घरात. तर एका ताटामध्ये आपल्याला उकड काढलेलं पीठ घेऊयात आणि थोडं गरम पाण्याचा हात घेऊन किंवा थोडाफार गार पाण्याचा हात घेऊन मळून घेऊयात. बंद करा. गरम असतानाच पीठ मळून घ्यावे, त्याच्यासाठी थोडं थोडं वा हवं असेल तर गार पाण्याचा हात घ्यायचा. या पद्धतीने पीठ असं मऊसूद झालं पाहिजे, जेणेकरून मोदकाच्या ज्या कळ्या पाडतो आपण त्या छान पडतात. असं मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं, जसं आपण भाकरीसाठी पण मऊ असं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने, फक्त थोडं पातळ नाही होऊन द्यायचं, थोडं दाटसर या पद्धतीने एवढं पण झालं पाहिजे. आता आपण मोदकासाठी छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. अजिबात चिरा पडत नाही असे करायचे, जेणेकरून त्याच्या पाकळ्या पण छान होतात. असे छान असे सगळे तयार करून घेऊयात.
साधारण दोन वाटीमध्ये एकवीस मोदक होतील असे गोळे तयार झालेले आहेत. आता एक आपण घेतलाय मोदकचा गोळा, तो आपण लाटायला घेऊयात. या पद्धतीने लाटी लाटून घेतली. आता एवढी दाटसर ठेवायची आपली लाटी, त्याच्यामध्ये मग आपण एक चम्मच एक चमचा एवढं सारण घेऊयात आणि मग कळ्या पाडायला घेऊयात. कळ्या पाडताना थोडंफार पाण्याचा हात लावला तरी चालेल, जेणेकरून कळ्या व्यवस्थित हे होतात. अशा खालीपर्यंत दुमडून घ्यायच्या अशा या पद्धतीने खालून वरपर्यंत अशा कळ्या पाडून घ्यायच्या. हवा असेल अजून थोडं सारण टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. मी तर टाकते कारण का आम्हाला खूप सारण टाकलेले मोदक आवडतात. या पद्धतीने करायच्या आणि मग त्याला अशी मूठ करून घ्यायची, गोल अशी बोटाने दाबला दाबायचं आणि ह्या कळ्या अशा वरती पकडायच्या आणि मग ह्या कळ्या अशा झाल्या ना की मग असा थोडासा गोल राऊंड फिरवायचा, जेणेकरून असा छानसा मोदक तयार होतो. पाण्याला उकळ आली आहे, गॅस बारीक करून घेतोय आणि मग त्याच्यात आपण भांडं ठेवतोय. आता मोदक ठेवून घेऊयात. पाण्यात थोडेसे डीप करून असे सगळे मोदक ठेवून घेऊयात या पद्धतीने. आता मोदक ठेवलेत, थोडंसं त्याच्यावर तूप टाकूयात प्रत्येक मोदकावर थोडं थोडं आणि मस्त असे केसर आपण त्याच्यावर ठेवूयात, एक दोन एक दोन या पद्धतीने. बाकीचे सगळे मोदक ठेवून आपण झाकून झाकण ठेवूयात आणि शिजवून देऊयात. मोठ्या आचेवर दहा मिनिटं वाफलले आहेत. आता बंद करूयात आणि ओपन करूयात. या पद्धतीने आपले मोदक तयार आहेत. आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपले उकडीचे मोदक तयार आहेत. एक तुम्हाला तोडून दाखवते, खूप छान पद्धतीने झालेले आहेत. हे बघा, आतून असे मस्त मऊसूत झालेत आणि या पद्धतीने सगळे तयार आहेत. करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.